नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, ही मी फ्रॉक तयार केली होती आणि त्याच पद्धतीने त्याला मॅचिंग हे असं टोपडं तयार केलेलं आहे. तर हे बघा, एक ते सहा महिन्याच्या बाळासाठी परफेक्ट माप आहे. तर याच्यातूनच बघा आपण बाळंतविडा तयार करत आहोत. तर आपण याच्यातून हातमोजे आणि पायमोजे हे तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी बघा हे त्याच्यातलं जे कापड उरलेलं आहे फ्रॉक शिवून आणि टोप टोपडं शिवून त्याच्यातलंच हे कापड घेतलेलं आहे. तर आपण अगोदर हातमोजे कसं शिवायचं ते बघूया. तर चार इंच आणि हे पाच इंच हे असं कपडा आहे. याला आपण असं हे चार कपडे आहेत बघा, एक दोन तीन आणि चार, हे चार कपडे आहेत. याला आपण असा गोलाकारमध्ये जरासं कटिंग करून घेणार आहोत या पद्धतीने बघा. आता आपण काय करायचं आहे, हे दोन कपडे जे आहेत ते वेगळे आणि हे दोन वेगळे, म्हणजे हे चार कपडा आहेत तर वेगवेगळे, म्हणजे सरळवर सरळ ठेवायचा आहे बघा या पद्धतीने. हा भाग सुद्धा सरळवर सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण ह्या गोलाकारात शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त हा भाग सोडून गोलाकारात शिलाई मारून घेऊया. तर या पद्धतीने बघा आपण हे गोलाकारात शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपल्याला बघा इथं हे असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि या गोलाकारात पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त आपल्याला थोडंसं अर्धा इंच इलॅस्टिक टाकण्यासाठी ओपन ठेवायचं आहे. याच पद्धतीने बघा हा सुद्धा आपल्याला असा हा फोल्ड करून इथं या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्हाला दिसावं म्हणून मी हा वेगळ्या कलरचा दोरा वापरलेला आहे. इथं फक्त ही शिलाई बघा मारलेली नाही आहे. आता मी हे इलॅस्टिक दोन घेतलेले आहेत. तर हा मी पातळवाला इलॅस्टिक घेतलेला आहे. तर याची साडेचार इंचाचे मी हे दोन इलॅस्टिक घेतलेले आहेत. तर आपण या हा टाचणीच्या साहाय्याने याच्या आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने बघा हा मी बाहेर काढलेला आहे. आता आपण इथे एक गाठ मारून घेणार आहोत.
तर इथं बघा मी ही अशा पद्धतीने गाठ मारून घेतलेले आहे. आता हे इलॅस्टिक आपण पूर्ण आतमध्ये टाकून जो उरलेला भाग आहे त्याच्यावर सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा हे आपले हातमोजे तयार झालेले आहेत. याला आपण सरळ करून घेऊया. तुम्ही याला जर आतून अस्तर टाकलं तर हा खूपच मजबूत असा हातमोजा होणार आहे आपला. पण मी इथं तुम्हाला दाखवत आहे त्याच्यामुळे फक्त हा असाच कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेला आहे. तुम्ही याच मापाने जसा आपण मेन कपडा घेतोय त्याच मापाचा आपण अस्तरचा कपडा घेऊन अस्तर लावू शकता. तर बघा इथं आपलं हे हातमोजे तयार झालेलं आहे. आता आपण पायमोजे तयार करून घेणार आहोत. तर मी इथं बघा हे अस्तर घेतलेलं आहे. तर हे मी दोन दोन कापड घेतलेलं आहे. तर याला आपण बघा असा गोल असा शेप, म्हणजे जसा पायाचा शेप असतो बुटाचा त्या पद्धतीने असा अंडाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे आणि हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा हा कटिंग झालेला आहे. याच आकाराचे आपल्याला मेन पीससुद्धा कटिंग करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आणि आपल्याला बघा साडीत वगैरे बघा असा हा फोम येतो हा या पद्धतीचा. तर हा सुद्धा आपल्याला दोन पीस याच्यातले लागणार आहेत. तर या पद्धतीने बघा दोन हे पीस मी घेतलेले आहेत. आता आपल्याला हा एक पीस आहे तो वरून आणि अस्तरचा पीस आहे तो या बाजूने खालून असा ठेवून अगोदर हा आपण कटिंग करून घेऊया मापाचा. तर हा या पद्धतीने बघा हा सुद्धा पाठीमागून हा असाच ठेवून आपल्याला हा पूर्ण गोल आहे तो शिवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने हा दुसऱ्या पायाचा सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा हा मी शिवून घेतलेला आहे. आता जो एक्स्ट्राचा भाग दिसत आहे तो आपण कटिंग करून या पद्धतीने घेणार आहोत.
तर या पद्धतीने बघा कटिंग करून घेतलेला आहे हे दोन्ही शूज. तर हा बघा उंचीला आलेला आहे चार इंच आणि रुंदीला आलेला आहे अडीच इंच. आता आपल्याला हा जो पूर्ण राऊंड आहे तो आपल्याला असा हा मोजून घ्यायचा आहे. तर हा राऊंड येत आहे साडे दहा इंच. तर आपण त्याच्यात अर्धा इंच ॲड करून अकरा इंचावरती दोन कपडे असे हे लांबीचे कटिंग करून घेणार आहोत. तर हे अकरा इंच लांबीचे आपण दोन पीस असे हे कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, पुन्हा इलॅस्टिक घ्यायचं आहे. तर मी हे दोन्ही भागाला बघा हे या पद्धतीने इलॅस्टिक हे असे कट करून घेतलेले आहेत. तर हे आहेत साडेपाच इंचाचे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो जरासा भाग आहे तो फोल्ड करायचा आहे आणि याच्यात आपण हे लांबीला असे लांबवून इलॅस्टिक हे लावून घ्यायचं आहे, या बाजूला सुद्धा आणि या बाजूला सुद्धा. तर तुम्ही बघू शकता इथे मी इलॅस्टिक कशा पद्धतीने लावत आहे. तर हा जो आतील भाग आहे तो आपल्याला असा एकच फोल्ड करून घ्यायचा आहे. जिथे इलॅस्टिक ठेवले तिथे हे सरळच ठेवायचं आहे, इथं आतमध्ये टाकायचं आहे, त्याच्यात सुई अशी लावून घ्यायची आहे आणि मग खेचून या पद्धतीने आपल्याला हे इलॅस्टिक पूर्ण इथंपर्यंत हे लावून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो भाग आहे अगोदर आपल्याला हे दोन जे कडा आहेत त्या आपल्याला बघा शिवून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आणि आता आपण हा जो भाग आहे हा बाहेर यायला पाहिजे, हा आत अस्तरचा गेला पाहिजे. तर आपण बघा कशा पद्धतीने याला स्टिच करणार आहोत. तर या पद्धतीने बघा आपण याच्यावर हा भाग ठेवून इथं आपण हा स्टिच करून घेणार आहोत.
तर या पद्धतीने बघा ही आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण याला आतमध्ये टाकून हे आपलं जे पायमोजा आहे तो या पद्धतीने आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने याला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. याला सुद्धा अगोदर हे बाहेरून असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा सुद्धा आपला पायमोजा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने बघा हे दोन पायमोजे आणि हे हातमोजे असे आपले तयार झालेले आहेत. त्याच पद्धतीने बघा आपली एक फ्रॉक आणि एक टोपडंसुद्धा इथं मी तयार केलेला आहे. तर हा आपला पूर्ण बाळंतविडा जो आहे तो आपला इथं तयार झालेला आहे. तर हा फक्त मी एका ब्लाऊज पीसपासून तयार केलेला आहे. जर तुम्ही याला अस्तर लावलं तर हा खूप टिकाऊ आणि मजबूत तयार होणार आहे. तर याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.